आता आम्ही पोहोचलेलो आहोत काणेर रोडच्या एकदंत गणेश मंडळ, अर्थात विठ्ठल नगर म या नावानं हे गणेश मंडळ आहे. अ, काणेर रोडला विठ्ठल नगर या नावानं एकदंत गणेश मंडळाची स्थापना कार्यकर्ते करतात दरवर्षी. आपण बघतो याही ठिकाणी आम्ही आपल्याला मुद्दाम सर्व जी काही आपल्या केज शहरातील गणेश मंडळ आहेत त्यांची ओळख मुद्दाम करून देतो आहे. या ठिकाणी कार्यकर्ते आहेत काही, त्यांच्याशी आपण बोलूया की यावर्षी त्यांनी काय काय त्यांचे उपक्रम वगैरे अ, राबवलेले आहेत. यावर्षी आपण सर्वांनी एकदंत गणेश मंडळ आहे तुमचं विठ्ठल नगरचं काणेर रोडला, तर काय काय उपक्रम राबवले तुम्ही?
उपक्रम सर सध्या तर काही नाही, शेवटच्या दिवशी आहे कीर्तन म्हणून ठेवलेलं आहे, तेवढंच आहे, दुसरं काही नाही.
बरं, चालेल. मिरवणूक कशी काढणार?
मिरवणूक अं, शांत बँजोच आहे.
असं क कधी दुपारीच काढणार का?
हां, दुपारचीच मिरवणूक आहे.
अच्छा, फुलं वगैरे उधळणार?
हां,
तर गुलाल थोडा वापरा, फुलं जास्त फुलांचा वापर करा.
नाही गुलाल वापरणार नाहीत सर जास्तीत जास्त.
ओके, ठीक आहे. आम्ही पोचलेलो आहोत वक्रतुंड गणेश मंडळ प्रशांत नगर केज, अर्थात एक असे गण असं गणेश मंडळ जे की दरवर्षी आपल्या सामाजिक उपक्रमामध्ये अग्रगण्य असतं. त्यांच्या प्रत्येक दिवशी त्यांनी घेतलेले उपक्रम हे उल्लेखनीय आहेत. आपण जाणून घेणारच आहोत त्यांच्या पदाधिकाऱ्याकडून, परंतु या मंडळानं ही सुंदर अशी गणेश मूर्ती या ठिकाणी विराजमान केलेली आहे. अ, दररोज यांचे वेगवेगळे सामाजिक उपक्रम असतात आणि त्यावरच हे गणेश मंडळ गेल्या दोन वर्षात प्रथम स्थानी होतं. म्हणजे जी काही मिरवणुकीच्या बाहेरचे गणपतीत त्याच्यामध्ये त्याचा क्रमांक प्रथम होता, कारण केजमध्ये दोन वे पद्धतीनं नंबर काढले जातात. जे मिरवणुकीत आहेत त्यांच्यासाठी वेगळं आणि जे मिरवणुकीत न येता जे आपले स्वतंत्र उपक्रम राबवतात आणि त्या उपक्रमामध्ये जी की पोलीस स्टेशन असेल, नगरपंचायत असेल, यांनी दिलेल्या मुद्द्यांना धरून जे उपक्रम राबवतात त्या आधारे त्यांचं परीक्षण केलं जातं आणि त्या आधारे गुणदान केलं जातं. बऱ्याच वेळा काही गणेश मंडळाची ग गैरसमजूत होते की आम्ही एखादी गोष्ट खूप चांगली केली आहे, परंतु दिलेल्या सगळ्या मुद्द्यांना त्यांनी कव्हर केलं आहे की नाही हे परीक्षणात येणं खूप गरजेचं आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून वक्रतुंड गणेश मंडळाला आज आम्ही भेट देतो आहे आणि त्यांच्याकडून त्यांचे उपक्रम जाणून घेतो आहे. आम्ही प्रयत्न केलेला आहे प्रत्येक गणेश मंडळाचे उपक्रम त्यांच्या पदाधिकाऱ्याकडून जाणून घेण्याचं, ज्यानुसार आम्हाला त्यांना गुण देणं हे शक्य होणार आहे.
बिल्वप्रवाल तुलसी धर्मातिभिस्त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. नर्वे कुरु मे प्रेम देवाचे सर्वांगे सुंदर करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं हरे राम ददातु कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम सत्यसाम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराज महाधिपति ईर्ष्या सर्वसान्नापराधः पृथिवी समुद्र.
आपण वक्रतुंड गणेश मंडळाच्या कार्यक्रमात या ठिकाणी आहोत आणि आत्ताच त्यांची आरती संपन्न झालेली आहे. खरं तर वक्रतुंड गणेश मंडळ मी आपल्याला मगाच म्हटलं की केज शहरातील एक सामाजिक उपक्रम राबवणारं सर्वात अग्रेसर असणारं गणेश मंडळ म्हणून आत्तापर्यंत आहे. आम्हाला तर असं वाटतं की अशा गणेश मंडळाचा जो अनुकरण आहे इतर गणेश मंडळाला नक्की करावं, कारण त्याचा उपयोग परिसरातील गणेश भक्त असतील, नागरिक असतील, सगळ्यांनाच पुरेपूर होतो. माझ्यासोबत आहेत या गणेश मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक मी म्हणेन किंवा आत्तापर्यंत ज्यांनी थोडं लीड केलं सर्व सहकाऱ्यांना घेऊन, ते संजय कोरडे. संजय, आजपर्यंत छान उपक्रम असतात, यावर्षी काय काय केलं आपण?
यावर्षी प्रथमतः मी तुलसी रामायण कथा सात दिवसाची पूर्ण सात दिवसाची कथा लावली होती. यामध्ये हबप श्री गेंदले महाराज तांबवेकर त्यांचं सुंदर असं रामायण कथा या ठिकाणी सात दिवस चालली. पहिल्या दिवशी या ठिकाणी लहान मुलांच्या स्पर्धा, मग लहान मुलांच्या स्पर्धेमध्ये जेवढे पहिली ते दहावीपर्यंतचे जेवढे विद्यार्थी होते त्यांच्यामध्ये विविध स्पर्धा घे आयोजन केल्या होत्या. त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय काढले. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी खेळ पैठणींचा उत्स उत्सव महिलांचा, यामध्ये चौवेचाळीस महिलांनी सहभाग घेतला. चौवेचाळीस महिलांमधून एक विजेती केली आणि सुंदर असा खेळ या ठिकाणी सर्व गल्लीतील महिला या ठिकाणी जमा होऊन सुंदर असा खेळ पैठणीचा उत्सव महिलांचा या ठिकाणी पार पडला. तिसऱ्या दिवशी या ठिकाणी रक्तदान शिबिर, या रक्तदान शिबिरामध्ये सर्व गल्लीतील युवक असतील, महिला असतील, त्यांनी सहभाग नोंदवून या ठिकाणी अठरा रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं. त्याच्यानंतर या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर आम्ही या ठिकाणी आयोजित केलं होतं. या नेत्र तपासणी